बरोबर आहे ना? भोंग्याने जसा करावा, सोन्याची परीक्षा करणारा सराफ जसा कसोटीचा दगड झाला, मग कसोटी कोण करेल, परीक्षा कोण करेल? सोनाराने काय करावं? दगड घेऊन परीक्षा करावी. पण तो म्हटला आपणच दगड व्हायचं. तसा हा ज्ञाता काय होतो? कर्ता होतो. म्हणजे तो जडत्वाकडे चालला, कर्ता होतो, भोगता होतो, म्हणजे आत्मस्वरूपाला सोडून तो निघाला. किंवा देव देवो रिघाला देवळाचे या कामा, देवाने काय केलं पाहिजे? देवळात बसलं पाहिजे. आता आतला गाभारा झालाय पण बाहेरचा हॉलही झाला पाहिजे, मंदिराभोवती कोट झाला पाहिजे. म्हणून सकाळी देव उठला आणि दगड आणायला लागला, माती घ्यायला लागला. लोक म्हणायला लागले देव कुठं गेला? म्हणले काय नाही, तिकडं मातीत बसलाय. तसा इथला देव कोण आहे? आत्मा आहे. देव म्हणे भजा आत्मदेवा, हा अखंडित सेवा करा त्याची. पण असा असलेला आत्मा असताना सुद्धा तो त्या ठिकाणी ज्ञाता होतो. ज्ञाता झाल्यानंतर कर्ता होतो, कर्ता झाल्यानंतर भोगता होतो, आणि भोगता झाल्यानंतर जन्म मरणाचं सुखदुःख भोगत बसतो. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. पाप पुण्यांगी घेतले जडून, वर्म नेने कोण करता तो. तुका म्हणे वाया गेले वायाविन, तुका म्हणे वाया गेले वायाविन. तुकाराम महाराज म्हणतात हे वायाला गेले पण काय कारण नसताना वायाला गेले. मृग पावे शीन, मृग पावे शीन मृगजळी काय नाही का सापडलं नाही? मुक्त होता परिबळे झाला बद्ध आहे ना तुकारामाच्या गाथ्यात. म्हणून अशा प्रकारे तो देव जो आहे तो कर्ता होतो, भोगता होतो. काय
तुका म्हणे गेले व्यर्थ वाया.
हा
तुका म्हणे गेले व्यर्थ वायावी, जैसा मृगशेन व्यर्थ जळी मृगजळी.
वायावीन जैसा मृग क्षीण मृगजळी. मृगजळ व्यर्थ आहे, नसलेलं आहे, पण नसलेल्या मृगजळामुळे तो हरिण मरतो, तसा हा माणूस सुद्धा नसलेल्या सुखदुःखाच्या गुरफट्ट्यात मरतो. म्हणून त्याने आपल्या आत्मस्वरूपाला जाणून घेतलं पाहिजे, परमार्थ जाणला पाहिजे. तैसा ज्ञेयाचे हवा ज्ञाता इंद्रियांचा मेळावा रहाटवी. ज्ञेयाच्या हवेमुळे ज्ञाता काय करतो? इंद्रियांचा मेळावा. एकटाच करता होतो का सगळ्यांना करता बनवतो? सगळ्या इंद्रियांच्या मेळाव्याला, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, या सगळ्यांना तो कामाला लावतो. आणि रहाटवी ते तर पांडवा कर आणि करता होतो. मी पाहिलं म्हणतो, मी ऐकलं म्हणतो, मी खाल्लं म्हणतो, मी गेलो म्हणतो, मी आलो म्हणतो, हे सगळं काय करतो? करता होतो. त्या प्रत्येक क्रियेचा काय होतो? तो करता होतो. आणि आपण होणी करणता तेथे ज्ञेयाची स्वभावता कार्य होय. आता आपण करता झाला, ज्ञानाला काय आणली? करणता आणली, साधनता आणली. ज्ञान झालं करण. बघा, म्हणजे जो ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय आहे तेच करता, करण आणि क्रिया होतात. कशामुळं? अज्ञानामुळे. तो काय होतो? आपण होणी करता, तो झाला करता. ज्ञानाला काय केलं? करण. कारण करता होण्याकरता साधन ज्ञान आहे. ज्ञान झाल्याशिवाय तो करता होत नाही. आणि ज्ञेयाची स्वभावता कार्य, आणि स्वभावता कार्य काय होतं? ज्ञेय होतं. उदाहरणार्थ पहिलं आहे ज्ञेय माऊलीची समाधी. मला माऊलीच्या समाधीचं काय झालं? ज्ञान झालं. ज्ञान झाल्यानंतर मी काय झालो? ज्ञाता झालो. पण मला समाधीच्या दर्शनाला गेलं पाहिजे, करता होतो. हे चांगलं आहे बरं का. दुसरं, घर आहे ज्ञेय. पहिल्यांदा दुसऱ्याचं घर बघतो, आपल्याला असंच घर बांधायचं म्हणतो. मग काय झाला? ज्ञाता. घर झालं ज्ञेय आणि त्याला घराचं झालेलं ज्ञान. पण सारखा चिंतन करतो, काही झालं तरी चालेल पण घर असंच बांधायचं. आणि मग पैसे नसताना कर्ज काढतो.
आणि परत जन्मभर फेडत बसतो. नाही फिटलं तर आत्महत्या करतो. करता होतो, मला घर बांधायचंय, मी घर बांधलं आणि घर हे झालं क्रिया. क्रिया हा झाला करता आणि घराचं ज्ञानच झालं करण. म्हणजे ज्ञाता ज्ञान ज्ञेय होते ते करता करण आणि क्रिया झाली. म्हणून ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणम कर्म करतेती त्रिविध कर्म संग्रह. ऐसा ज्ञानाची निजगती पालटू पडेगा सुमती नेत्राची शोभा राती पालटे जैशी. ऐसा ज्ञानाची निजगती. ज्ञानाच्या इथे अर्जुनाला काय म्हटले? सुमती म्हटले. सुमती म्हणजे चांगली बुद्धी आहे. पाठीमागच्या श्लोकामध्ये एक दुर्मती सांगितलं. कोण आहे दुर्मती? याच्या मागचा श्लोक, त्याच्या मागचा श्लोक, तत्रैव सती कर्तारम आत्मानं पश्यति बुद्ध्वात् न स पश्यति दुर्मती. तो दुर्मती आहे. काय दुर्मती? परत सांगा श्लोक. तत्रैव सती कर्तारम आत्मानं केवलम तु यः पश्यत्य कृतबुद्धित्वान न स पश्यति दुर्मती. तत्रैव सती म्हणजे आत्म्याला कर्माला ही पाच कारणं असताना दुर्मती जो असतो तो आत्म्यालाच करता मानतो, कारण तो व्यवस्थित पाहत नाही. आत्मा तो आत्मयाचे ठाई देखी जे देहीचा देहधर्म देही आयशे देखणे ते पाही आना हाती. हे त्याला काही कळत नाही. देहाचे धर्म आत्म्यावर, आत्म्याचे धर्म देहावर. हा दुर्मती आहे. पण अर्जुनाला इथं म्हणतात तू सुमती आहेस. सुमती कोण? यस्य नाम कृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि सैमान लोकान न हन्ति न निबध्यते. म्हणून ऐसा ज्ञानाची निजगती पालटू पडेगा सुमती. अशा प्रकारे मूळ ब्रह्मस्वरूप असलेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये काय होतो? पालट पडतो, भेद होतो. ज्ञान एकच आहे, ज्ञान नित्य आहे, ज्ञानात कोणताही भेद नाही. परंतु हे तीन भेद झाले. ज्ञानच कर्ता कर्मक्रिया झालं, ज्ञानच ज्ञाता ज्ञान ज्ञेय झालं. कशामुळे? म्हटले नेत्राची शोभा राती पालटे जैसे. जशी नेत्राची शोभा रात्रीची पलटून जाते, दिवसा जसं दिसतं तसं माणसाला रात्री दिसत नाही. आणि रात्री नाही दिसलं तर चुकीचं दिसायला लागतं, भ्रम होतो. नेत्राला काय होतं मग? भ्रम होतो. तसं आद्विद्येच्या निदा विश्वस्वप्नाचा धांदा भोकित होता प्रबुद्धा अनादि जो. यथार्थ वस्तू जर यथार्थ कळली नाही तर मग ती विपरीत रीतीने करत आहे. झाडाचं खोड माणूस दिसायला लागतो, आहे पडलेली दोरी साप दिसायला लागतो. त्याप्रमाणे आहे परमात्मा जग दिसायला लागतं. ज्याप्रमाणे नेत्राची शोभा रात्री पालटे जैशी, त्याप्रमाणे याला हा असंग निर्विकार नित्यशुद्ध बुद्ध मुक्त ज्ञातृज्ञेयाविन नुसदेची जे ज्ञान आहे असा असलेलाच आत्मा, पण तो ज्ञाता होतो, ज्ञान होतं, ज्ञेय होतं, कर्ता होतो, कर्म होतं आणि क्रिया होतो. असा तो काय होतो? बदल होतो. राहिलेला विचार उद्याच्या प्रवचनात. उद्या 3 वाजता प्रवचन आहे. पुंडलिक वरद हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram vitthal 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 पुंडलिक.